नमस्कार, तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या चॅनलवर. ओम नमः शिवाय, ओम रुद्राय नमः, श्री स्वामी समर्थ नमः. महाशिवरात्री कधी आणि महत्त्व आणि पूजाविधी काय आहे जाणून घ्या. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. जाणून घेऊया यंदा महाशिवरात्री कधी साजरी केली जाणार आहे. यंदा महाशिवरात्रीचे व्रत माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला असणार आहे. बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे व्रत करण्यात येईल. ही तिथी 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासून सुरू होईल. महाशिवरात्री पूजा विधी 2025. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, तसेच उपवासाचा संकल्प करावा. या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करावी. त्यांना नवीन वस्त्र अर्पण करावे. महाशिवरात्रीला विवाहित महिलांनी देवी पार्वतीला शृंगाराचे सर्व सामान अर्पण करावे. महाशिवरात्री निमित्त शंकराला बेलपत्र, भांग, धतुरा अर्पण करावा. तसे त्या दिवशी शिवपरिवाराला म्हणजे भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, भगवान शिव, देवी पार्वती आणि नंदी महाराज यांना वस्त्र अर्पण करावा. महाशिवरात्रीची दिवशी शंकर भगवान आणि देवी पार्वती यांचा विवाह सोहळा झाला. प्रत्येक महिन्यात येणारी त्रयोदशी तिथी ही शिवरात्री म्हणून ओळखली जाते. या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जेव्हा चंद्र कमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डोक्यावर धारण केले. त्यामुळे भगवान शंकराची नियमितपणे पूजा उपासना केल्या कुंडलीतील चंद्रदोष दूर होतात. महाशिवरात्रीला विशेष टिप्स नक्की ऐका. महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नये. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये किंवा किमान सूर्योदयापूर्वी उठावे. काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुतले जातात. तुमच्याकडे धुण्याची पद्धत असेल तर तुम्ही धुवू शकता. तर काही ठिकाणी भोलेनाथांच्या उपवासाच्या दिवशी केस धुत नाहीत. तुम्ही तुमच्या भावनानुसार हवे ते करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी. तर हे असे काही टिप्स ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, रुद्राय नमः.